शंकर गुरव यांच्या आत्महत्येनंतर कामबंद आंदोलनामुळे जिल्हा परिषदेचे कामकाज गेले तीन दिवस ठप्प झाले आहे. यामुळे सीईओ कुणाल खेमनार यांची कोंडी झाली असून त्यांनी कर्मचाऱ्यांना चर्चेचे आवाहन केले आहे, पण कर्मचाऱ्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. डेप्युटी सीईओ चंद्रकांत वाघमारे यांच्या निलंबनावर कर्मचारी ठाम असून शासन निर्णयानुसार एखाद्या अधिकाऱ्यावर कारवाईसाठी कर्मचाऱ्यांची लेखी तक्रार आवश्यक असते. त्याशिवाय वाघमारेंची चौकशी आणि त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही. कर्मचाऱ्यांनी तक्रार देऊन आंदोलन थांबवावे आणि कामकाज सुरक्षित ठेवण्याची विनंती खेमनार यांनी केली आहे. जर आंदोलन कायम ठेवल्यास याबाबतचा अहवाल शासनाला पाठवून यावर गंभीर निर्णय घेण्यात येईल, असा इशारा खेमनार यांनी दिला आहे.
आज जिल्हा परिषद पंचायत समिती सर्ववर्गीय कर्मचाऱ्यांनी आंदोलन दुसऱ्या दिवशीसुद्धा चालू ठेवलेलं आहे आणि श्रीयुत वाघमारे यांच्या निलंबनाची त्यांनी मागणी केलेली आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांना मी आश्वासन देतो की योग अतिशय निष्पक्षपणे कारवाई होईल. ॲडिशनल सी ओ श्री इंद्रजीत देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आपण समिती नेमत आहोत. शासनाने देखील आपल्याला चौकशीचे आदेश दिलेले आहेत, परंतु कुठलीही चौकशी आपल्याला कागदपत्र किंवा तुमच्या लेखी तक्रारीशिवाय करता येणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वांना विनंती राहील की त्यांनी आपले लेखी निवेदन लवकरात लवकर द्यावे. त्याचप्रमाणे ह्या अभियानामध्ये जर कोणावर काही कारवाई केलेली असेल तर ती कारवाईसुद्धा योग्य पद्धतीने मागे घेण्यात येईल, त्यांच्याकडून मिळून काम करून घेण्यात येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून जनतेची विकास कामं खोळंबलेली आहेत, त्यामुळे जनतेच्यासाठी आपण सर्वांनी लवकरात लवकर कामं रुजू व्हावं ही विनंती आपल्या सर्वांना आहे. वरिष्ठांना काल झालेल्या घटनेची माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने माननीय मंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे आमदारांच्या प्रश्नावर त्यांनी रिमार्क लिहून दिलेले आहेत आणि श्री बाळकृष्ण गुरव यांच्या मृत्यूची चौकशी करून त्याविषयीचा अहवाल देण्यासाठी आम्हाला सांगितलेलं आहे.